नमस्कार, Pratiksha Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया घरच्या मलईपासून रवेदार आणि साजूक तूप. त्यासाठी आपल्याला लागेल मलईचं भांडं भरलेलं आहे. सर्वात आधी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची मलाई. पूर्ण मलाई आधी काढून घ्यायची मोठ्या पातेल्यामध्ये. पातेल्यात पूर्ण मलाई काढलेली आहे, ती थोडी कडक झालेली आहे, त्यामुळे अशी व्यवस्थित फोडून घ्यायची आहे. पूर्ण मिक्स करायची. मलाई अशी फोडून घेतल्यामुळे मिक्सीला लोड येत नाही, पटकन आपला लोणीचा गोळा तयार होतो. सुरुवातीला अर्धा तांब्या पाणी टाकायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर हँड मिक्सीने फिरून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि मलईमध्ये ज्या गाठी असतात ना त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहे. हे बघा, या पद्धतीच्या गाठी आहे ना त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या, जेणेकरून आपली बेरी कमी निघते आणि तूप जास्त निघतं. हे बघा, चमच्याने व्यवस्थित मलाई हलवून झालेली आहे, सर्व गाठी पण फोडल्या आहे. आता या थोड्या प्रमाणात आहे, ते आपण हँड मिक्सीने फोडून घेऊ. आता हँड मिक्सीने मलाई फिरवायची आहे. मलाई पूर्ण फिरून झालेली आहे. हे बघा, आता गोळा पण तयार झालेला आहे. या पद्धतीने आपला गोळा तयार झाला पाहिजे. आता यामधला आपण ताक काढून घेऊ. मिक्सीने फिरून झाल्यानंतर चमच्याने असा गोळा तयार करायचा. हे जे ताक आहे ते आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. मलाई फिरवायला 5 मिनिटं लागले. आता हा लोणीचा गोळा तयार झालेला आहे. आता एका पातेल्यामध्ये ताक काढून घ्यायचे. ताक काढून झाल्यानंतर परत पाणी घालून लोणी धुवून घ्यायची. आणि हे पाणी पण आपण ताक ज्या भांड्यामध्ये काढले त्यामध्ये काढून घ्यायचे. हे बघा, लोणीतनं पूर्ण ताक मी काढून घेतलेलं आहे. असा गोळा तयार झालेला आहे. आता हा आपण गरम करून घ्यायचा आहे आणि त्यातून ताक एवढं निघालेलं आहे. या ताकापासून तुम्ही पनीर पण बनवू शकता किंवा कढी पण बनवू शकता. मी पनीरची व्हिडिओ टाकलेली आहे ताकापासून पनीर, तर ती तुम्ही व्हिडिओ बघू शकतात माझ्या चॅनलवर. मी गरम करायला ठेवलं आहे गॅसवर. हे बघा, आता गोळा आपला वितळायला लागला आहे. हे सतत हलवायचं आहे, म्हणजे पातीला पण खराब होत नाही आणि बेरी पण चिपकत नाही खाली. लोणी पूर्ण वितळलं आहे.
आणि तूप पण आता तयार होईल. साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं तूप तयार होणार आहे. तूप आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, बेरी पण आपली ब्राऊन झाली, थोडी ब्राऊन. आता हे तूप गाळून घ्यायचं आहे एका डब्यामध्ये. त्यामध्ये अर्धा किलो तूप आधीच काढलेलं आहे मी. आता त्याच डब्यामध्ये आत्ता बनवलेलं तूप गाळून घेते. तूप गरम असेल तेव्हाच गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन गाळलं जातं. आणि बेरी पण कमी निघालेली आहे. या बेरीपासून तुम्ही बर्फी पण बनवू शकतात. मी बर्फीची व्हिडिओ पण टाकलेली आहे, हवं तर तुम्ही ती व्हिडिओ पण बघू शकता. अर्धा किलो तूप निघालेलं आहे. आपलं जेवढं भांडं भरलेलं होतं मलाईचं त्यापासून. बेरी पण खूपच कमी निघालेली आहे आणि पातेलं पण अजिबात खराब झालेलं नाही आहे. तूप आपलं तयार झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तूप अगदी छान झालेलं आहे, रवेदार. आणि आपण जेवढं मलाईचं भांडं एक भरलेलं होतं त्यापासून 500 ग्रॅम तूप झालेलं आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.